ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. सावंतपूर जिल्हा परिषद मॉडेल शाळेत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात. जिल्हा परिषद रामानंद नगर या केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन आज सावंतपूर जिल्हा परिषद मॉडेल स्कूल येथे आयोजित करण्यात आल्या. त्यानिमित्ताने लेझिमच्या तालावर मान्यवरांचे स्वागत केले. सरस्वती मातेच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभ सोहळ्यासाठी लोकनियुक्त सरपंच प्रल्हाद जाधव, केंद्रप्रमुख किरण आमणे तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शेखर सावंत यांच्यासह केंद्रामधील विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. सकाळपासून ते दुपारपर्यंत स्पर्धा मोठ्या उत्साहात झाल्या. यामध्ये विविध खेळ प्रकार झाले. अप्रतिम खेळांचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. दुपारी भोजनाची व्यवस्था सावंतपूर शाळेच्या वतीने करण्यात आली होती. विजेत्या स्पर्धकांचे सर्वांनी कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शिक्षक, पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ सर्वांचे हातभार लागले. या क्रीडा स्पर्धेचे संयोजन सावंतपूर जिल्हा परिषद शाळेच्या वतीने मुख्याध्यापक व शिक्षकवृंद यांनी केले.